पप्पा, पप्पा, ओ.
काय माऊली?
मम्मी कुठे?
नवीन डबा आणाय गेली तुला.
मग कधी येईल ती?
येईल ना आता.
आता कधी आता?
ये आली पण आहे पाय.
आले.
माऊली.
काय ग?
तुला टिफिन घेऊन आले मी शाळेत जायला नवीन.
वाव, कसा आहे?
बघ ना, बस खाली. एकदम ब्रँडेड आणलाय बरं का.
तर मित्रांनो, आता मला मम्मी टिफिन आणलाय एकदम चांगला. हे बघा मित्रांनो, दिसला का?
माऊली.
हा.
तुझा टिफिन दप्तर सांडायचा ना पहिला.
हा.
मग आता एकदम सर्व भारी आणलाय बरं का. हे या बॉक्स मध्ये पाय, हे बघ.
टिफिन.
हे बघ, किती भारी पाहिलं ना.
दे. हे बघ मित्रांनो, किती भारी टिफिन आहे. हा.
खोलून दाखवू.
हा.
असा खोलायचा.
हा.
याच्यात भाजी ठेवायची, याच्यात पोळी ठेवायची. हे एक्स्ट्रा दिले, एखादं तुटला ना तर मग लावायला हा?
हा. कसा आहे टिफिन?
अरे काय भारी आणलाय डबा माऊली.
मम्मीने आणलाय, मी नाही.
हा पण मम्मीने एक नंबर कलर आणलाय माहिती का?
दाखवा, मी बंद करून दाखवतो.
हे बघ, हे बंद असं करायचं.
हा चमटाल बर का.
नाही नाही, हे बघ, याच्यात भाजी पण सांडणार नाही.
काय ग?
स्टीलचा डबा आहे, एकदम स्टीलचा आहे.
हा ती एक्स्ट्रा आहे ना, हे जर तुटली ना क्लिप तर ती ही, हे
कोणती कोणती?
हे काय क्लिप?
बघ, ही क्लिप दिली.
हा, कोणती?
जर ही ही हा, ही क्लिप तुटली ना,
ही ना ही?
कोणती तुटली ना याच्यातून तरी
ही.
कोणती पण, कोणती पण, हे झाकणाची असो की डब्याची असो क्लिप, तर तुटली एखादी तर त्याच्यासाठी एक्स्ट्रा ही दिलेली आहे. आणि या डब्यावर
नाव बी लिहिलं आपलं.
हे बघ, तुझं नाव लिहिलंय Mauli Madhukar Kute आणि
दाखवा.
हरवला तर मग सापडला पाहिजे ना.
आणि दिनांक पण आहे.
पुढे थांबा, झूम करतो इकडं.
म्हणजे जर शाळेमध्ये जर डबा विसरला तू तर याच्यावरच मॅडम नाव वाचतील, कोणाचा डबा आहे, लगेच त्यांच्या लक्षात येईल.
हा.
मग ते दुसऱ्या दिवशी तुला हा डबा
नाव वाचता येईल तर का?
मग
मम्मी, डबा किती रुपयाचा आहे?
450 रुपयाचा डबा आहे माऊली.
450 रुपये.
माऊली, हा तुझा जुना डब्बा होता.
कुठे?
हा आपण स्टीलचाच होता.
पण आता तुम्ही सांडत होत.
भाजी सांडायची, भाजी भाजी
सांडी
भाजी सांडायची.
सांडायची.
आज खोलताच येत नव्हतं.
आता त्याच्यात चपाती ठेवली मी.
हा.
भाजी सांडायची त्याच्यामध्ये.
तर
त्याच्यामध्ये.
भाडी सांडायची.
आता उद्यापासून तू हा डबा घेऊन जायचा हे बघ.
मम्मी, मम्मी, हा डबा आहे ना, बोट चमटणार नाही ना?
काय? नाही, बोट नाही चमटायची, व्यवस्थित पॅक करायचा.
किती बी आपटल्यावर मग तुटणार नाही ना?
नाही, आपटायचंच नाही ना.
आपटायचंच नाही ना.
पडल्यावर एखादी आली मग
खराब झाला
नाही पण
ते त्याचं उघडून जाईल ते.
नाही नाही, उघडणार नाही हे झाकण.
कोणतं?
आता हे बघ, हे झाकण लावलंय, असा पडला बी तर काय होणार नाही.
तरी गळणार नाही.
दाखवा कसं आहे. तर मित्रांनो, हा डबा आहे ना, तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.